SANGLI महापालिका घरपट्टी वाढीच्या संदर्भात महापालिकेत घेण्यात आलेल्या बैठकीतून आयुक्तांनी पळ काढला असून जाता जाता मीडियाचा कॅमेरा हिसकावण्याचा प्रयत्न केला. SANGLI महापालिकेच्या तत्कालीन महासभेने घरपट्टी वाढीचा कोणताही ठराव केला नाही, मात्र तिप्पट चौपट करवाढ झालेली आहे आणि या नोटिसा आल्याने नागरिक आक्रमक झाले आहेत. तसेच याबद्दल आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत लोकप्रतिनिधी आणि नागरिक आक्रमक झाले आणि यावेळी करण्यात आलेल्या प्रश्नांच्या भडीमाराला तोंड न देता SANGLI महापालिका आयुक्तांनी सभेतून पळ काढला आणि यावेळी चित्रीकरण करणाऱ्या मीडियाच्या प्रतिनिधींचा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न झाला. मनमानी पद्धतीने कारभार करणाऱ्या आयुक्तांच्या विरोधात आयुक्त हटाव मोहीम राबवण्यात येईल असा इशारा माजी नगरसेवकांनी दिला आहे.
नाही, मुळामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आणि पत्रकारांना असलेलं जे स्वातंत्र्य आहे ते आयुक्तांनी मान्य करायला पाहिजे. कारण प्रशासक या पदावरती असलेल्या आणि आयुक्त पदावरती असलेल्या व्यक्तीनं जर पत्रकारांचं स्वातंत्र्य मान्य करत नसतील तर त्या ठिकाणी केवळ आणि केवळ अशा पद्धतीची भूमिका की मी म्हणतो त्याच पद्धतीचं सगळं त्या प्रशासन चालणार, या भूमिकेत जर आयुक्त असतील तर या आयुक्तांना सांगलीकरांचा विरोध निश्चित राहणार. आणि मी हे केवळ मी म्हणत नाही तर SANGLI मिरज कुपवाडची जनता आयुक्तांना विरोध करेल आणि येत्या काळामध्ये आयुक्तांना याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. आयुक्तांना आम्ही रस्त्यावरती उतरून सांगलीकर, मिरजकर आणि कुपवाडकर तिघही आयुक्त हटावसाठी काम करू. जर ते पत्रकारांच्या स्वातंत्र्यावरती, व्यक्ती स्वातंत्र्यावरती आणि आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणत असतील आणि ही भूमिका ठेवत असतील तर आम्ही त्याच्या विरोधात आयुक्त इथून जाण्यासाठी सुद्धा काम करू.
आयुक्तांनी महापालिकेच्या सभागृहामध्ये घरपट्टीच्या वाढीव घरपट्टीची जी बिलं आलेली आहेत त्यातल्या लोकांच्या समज गैरसमज निघावेत यासाठी बैठक बोलवली होती असा निरोप आम्हाला पोचला होता. मात्र बैठकीत आल्यानंतरची वस्तुस्थिती आणि बैठकीत घेतलेली भूमिका, त्यानंतर पत्रकारांचे काढून घेतलेले मोबाईल आणि आयुक्तांनी काढलेला पळ, ह्या सगळ्या गोष्टी पाहता प्रशासनाने लादलेल्या ज्या गोष्टी आहेत आणि राज्य शासनाचे वारंवार आयुक्तांच्या तोंडातून एक वाक्य येत होतं की राज्य शासनाचे आदेश आहेत, राज्य शासनाचे आदेश आहेत. मुळात महापालिका ही स्वायत्त संस्था आहे. महापालिकेची स्वतःची उपविधी असली पाहिजे. महापालिकेची ती उपविधी नाही. महापालिकेची जनरल बॉडी अस्तित्वात नसताना सुद्धा महापालिकेच्या प्रशासकीय जनरल बॉडीच्या ताकदीवर आयुक्त ही दरवाढ रेटून नेत आहेत आणि आयुक्तांच्या ह्याच भूमिकेला लोकांचा विरोध आहे. घरगुती किराणा मालाची दुकानं लहान मोठे आमच्या लाडक्या बहिणी घरगुती चालवतात. MSCB सुद्धा घरात काढलेल्या दुकानाला कमर्शियल लाईट लावत नाही, मात्र ह्या लोकांनी त्याही घराला कमर्शियल घरपट्टी लावलेली आहे. लोकांचं उपजीविकेचं साधन असणारं गोधन ज्या घरात आहे, आमच्या सांगलवाडीसारख्या आणि नवीन धामणी परिसरात वाढणाऱ्या आमच्या हनुमाननगरसारख्या घराघरात शेळ्या, मेंढ्या, म्हशी पाळल्या जातात, त्यांच्यासाठी केलेल्या शेडला सुद्धा घरपट्टीची वाढ केलेली आहे. हा अन्यायकारक वाढ रद्द करावी यासाठीची भूमिका ही नागरिकांची होती.
Bureau report, SBN Marathi, Sangli.